इथं भाऊ काय आज मेनू चिकन काय वाटत असे कच्चे वाटत जरा मग.
हम दुश्मन हमारी भाग.
आज आपण आलो आहे जगनच्या खेतामध्ये. खूप दिवसापासूनची आपली पार्टी पेंडिंग होती राहिलेली, ती पार्टी आपण आज करणार आहे.
अरे तो याडा येतो.
सगळे पब्लिक इथं आलेली आहे.
दगड इथं आणायला लागला. दगड आहेत की इथं?
इकडं आम्ही थांबलोय.
इथं घेऊन ना दगड.
आमचे शेफ आहेत
एवढं मोठं पातेलं बसणार आहे.
प्रसाद तिकोने.
प्रसाद तिकोने,
प्रसाद तिकोने हे मंडळाचे शेफ आहेत.
खूप ब्रँडेड शेफ आपण मागवलेले आहेत, त्यांच्यासाठी आपण थांबलोय.
हा ना, लय लय After
After long time.
हा, दत्त मंदिर गाडी अड्ड्याला सुपारी नाहीये आजकाल.
long time.
काम आहे त्यांचं, मार्केट पडलं का काय झाले मग असे काय बी कामं सुचतात ते त्यांना. तर ठीक आहे, आता चालून घेऊ आजचा दिवस. पुढचं मार्केट आपल्या कमबॅक होणार लवकर लवकर कमबॅक होणार आहे.
निसर्गाच्या सानिध्याला ओ द्यायला आलोय.
17 तारखेला परत सुपारी आहे, ग्रँड कमबॅक रेडी. आणि बँगलोरला बी जाणार आहे.
ए शिवा, ए शिवाला फोन लावला ते. कुठचं ना आणलंय? पाव आणायचं अजून.
इथं अनिकेत चव्हाण, निखिल चव्हाण उर्फ लिंगेसन सगळे आलेत आपण इथं.
अरे
आलो आलो.
भलती सिगरेट मागे.
तुमचे टेबलचे रूल बिल असतात ना काय
इथं आपल्याला आहे आज
तुला कोणी
चीज, चेरी आणि पायनॅपल हे दोन्ही मिक्स करून खायचं आपल्याला हे.
ग्लासेसला ठेवले की परत नाही प्यायचं.
आणि सोबत आहे काकडी.
ए अँडी, तू नाही पित ना?
मंडळाचे स्टार शेफ प्रसाद दादा तिकोने
काहीतरी मनोगत व्यक्त करा.
आणि आजचे आयोजक शैलेश दादा ठोंबरे
हे वर खाली होणार.
कुठे दोन होता?
आणि तू
हे काय
खा पण एक एक करून नाही.
इथं गँग आलेली बाकी सगळी, रोशन आणि काळा शुभम.
दोघा तिघांना विचारलं मी नाही. माझ्याकडे होतो पण मी याला.
भाऊ काय आणले तू? मीठ घेऊन आले, मीठ आणि मसाला घेऊन आलेला आहे गायकवाडांचा शुभम. इथं आज आपण तरी काय आणलेलं आहे, 5 किलो चिकन आणलेलं आहे आणि
माती लावून घे ना भाऊ पहिले.
इथे लाकडं आणले तर आपण गोळा करून. हा आहे आमचा टापू, बघू शकता. या टापूमध्ये आम्ही पहिलं जायचो इथं पोहत पोहत, पण आता जात नाही आम्ही इथं. बघू शकता हे आहे आमचं आजचं पार्टीचं लोकेशन.
ते पातीला काळ नाव म्हणून लावतात, नाही तर घरचे लय आणतील.
सुगरण बघ ना.
अरे घे घे
सुगरण
चिकन लागत
बेसिक्स बेसिक्स चालू आहे.
एवढं चिकन हे पल्ल्या पातळी धुवा लागला आपण.
थांब ना, पाणी टाकून घेऊ.
नाही चालू केलं बाबा, ये ए रोशन
बॉटल घे.
चूल पेटली आपली.
थांब थांब ना, आता नको ठेवू. थांब, थर्मोकॉल आहे जरा, पेटू दे थर्मोकॉल. लाकडं पेटली ना, नाही पेटत आहे ना लाकडं काय ते 2 मिनिटं थांब, लगेच पेटत ते.
कागद आहे ना तिकडं.
ठेव तसंच.
धर जरा, परत लागल चिकन.
अरे
हॅलो, किती पाठवायचे?
काय आहे का जुगार जाय
110 कसले?
आजचे माशाचे अन्नदाता रोहित दादा. आपलं चिकन आता शिजतंय. भाऊ, काय आज मेनू?
ए शुभ्या घे ना, मासे ना खात.
ए भाऊ, कोण कोण आहे आज आपल्या इथं?
पिल्लू, नॉडी, पिकाचू, गपलती उर्फ गपू, सोन्या म्हणतात त्याला,
श्रवण विनोदचं पोरग तबेल्यावाल्याचं.
श्रवण, विनोदचं पोरग, तबेलेवाल्याचं.
चॅनलचे ब्रँड अँबॅसेडर प्रज्वल राज अण्णा भंडारे यांनी माऊलीचे बुरून आणलेत. भाऊ, काय आणले बुरून? दाखवा बुरून.
पेल्टा गॅल सगळं आलंय. काय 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 घरी?
ए आणतो का लिंबू? Lemon lemon.
ए थांब, आणखी परत एकदा एकदा कर ना.
ए अनिकेत, काय आपल्याकडं?
आणखी एकदा कर ना आता परत. कसं गेलं?
Lemon lemon.
अरे हा घे ना.
ए बोले बा, व्हिडिओ मध्ये यायला नाही पाहिजे रे.
जा घ्यायला, जा घे, नको उचलू. अरे नको उचलू आई.
तो
माझे बी 10 बाकी होते.
शिवायला कोणीतरी केलं.
टाकला की 10ची नोट बा. ओ टाकली ना लवडे मी तुझ्या नावाने. अरे यार कच्चा भंडारा धोकी तो काल.
पत्नी बोलली
Jack Daniel make it count. ए काय लिहिलंय?
हा, तोंड दाखव, तोंड दाखव आणि तोंड.
मच्छी आहे. ए मच्छी काय आहे? काय ते
जॅक डॅनियल.
काय ते? अरे इथं कॅमेरात बघ, कॅमेरात बघ,
काय दारू आहे?
जॉनी वॉकरचा फॅन आहे.
कॅमेरात बघ रे, कॅमेरात
दारू आहे, दारू दारू
अरे
बघ, कॅमेरात बघ.
आहे, दारू.
कोणता रायडरचा फॅन आहे.
कोणचे कोणचे नाव आणतो काय माहिती. पामा
नाही, पॉल वॉलकर ना रे, काय काय करणार रे रायडरचं? Paul Walker.
Paul Walker, Walker.
आपण टी Shirt घेताना नेहमी एक साईज मोठी घेतो, पण हा मच्छी आहे, नेहमी एक साईज छोटी घेतो.
लवड्या संगीत होता, तुला माहितीये का लवड्या कसं राहायचं तो राहायचं.
जॅक डॅनियल.
इथं आपला मसाला पण इथं ऍड केलेला आहे इथं.
सुपारी वगैरे नाहीये त्यांना, सुपारी वगैरे नाहीये, उद्या सुपारी आहे.
हा,
त्याला एक तर काल मेडल भेटलाय, मेडल भेटलाय म्हणतोय.
प्रज्वल तिकोने फक्त खायच्या कामाचं आहे.
प्रज्वल तिकोने फक्त नावाचे भोई आहेत, अजून कधी मासे तर चारले नाही आम्हाला कधी.
कोण नाही घातलं लावड्या.
रोहित दादा, सुरमई खूप भारी झाली होती, एक नंबर. हे रोहित दादांनी बनवून आणली होती सुरमई.
हे कुठे आहे? हा माझा आहे ना?
हे अरे बाबा
इथंच का?
आता हे म्हणलं आप्पाच
रोहित दादा, लय भारी सुरमई होती, एक नंबर.
टेस्टी.
बघा तुम्ही सुरमई बघू शकता इथं.
बेस्ट ऑफ the
माशाचं मुंडक.
आणि हे येस,
बेस्ट, एकदम कोकणातली टेस्ट.
असं वाटायला लागलंय रोशन तर होळीचे लाकडं गोळा करायला लागलंय.
होळीला अजून 2 महिने आहेत.
एखादा खोंड नाही भेटला. इसमें मजा है, इसमें मजा है, उसमें क्या है?
एक नंबर. तुम्ही आपलं चिकन बघू शकता,
म्हणजे
हे खूपच भारी आज चिकन दिसतंय हे, बघू शकता तुम्ही. प्रसाद दादा दाखवा जरा काय.
गांजावाने वाढायला लागला.
ए अरे धुरबी निघा ना काय.
धुले धुरत निघाल तिसरा भेटव, तिसरा भेटव जाळाल्यावरती येते.
धूर
ए बाबल्या मिशा पिळ ना जरा.
एकदा एकदा.
ए बाबल्या मिशा पिळ ना एकदा.
मिशनचं तेरे नाम बसवलंय बाबलेनी.
ओ शाबजी,
मिशनचं तेरे नाम.
बाबले शेंडी बी
शेंडी.
हो बघ.
ओ सापजी.
जय शंभू नारायण.
ठीक आहे, तोंडात अगरबत्ती घ्या.
अरे आई झोली निघलाय, बेंचच ओढतोय.
ए दारू बद्दल तुला काय माहिती रे लावड्या?
आणि
आतापर्यंत आवाज चाललाय.
लवड्या.
हे बघा, हे आहे हे आजचं आपलं लोकेशन पार्टीचं. खूप दिवसानंतर आज आपण पार्टी केली आहे. खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर आपण भरपूर वर्षानंतर इथं आलेलो आहे. बघू शकता, हे आहे आमचं शेत, हा आमचा टापू. इथं आपली चूल आहे ही. ए 2 मिनिट, 2 मिनिट थांब, 2 मिनिट. भाऊ चिकन झाले ओके, एक नंबर चिकन झालेलं आहे आज. चिकन करी प्रसाद तिकोने यांच्या हातून, बघू शकता तुम्ही, एकच नंबर.
चेतन सावंत.
चे मजे. Thanks to Nilesh Parte.
ए अरे, आणि रोहित मोरे पण.
रोहित दादा मोरे.
एक नंबर. दाखव काय संपलं भाई.
Purchase by Nilesh Parte, making by Rohit More.
तुमच्या हाताला काय झालं?
काय नाही, जरा बुलेटला मी स्कूटी सारखी चालवत होतो, त्यामुळं ते अशी झुपझाप मध्ये ते जरी हात जरा मुरगळलाय. पलीकडे दुसरं काय तिसरं काही पण नाहीये.
रोहित दादा हे आमचे हॉकीचे प्लेअर आहे, सर्वोत्कृष्ट प्लेअर आहेत.
सध्या पुणा सिटीला क्लोज आहे मी.
हॉकी आणि क्रिकेट दोन्ही सर्वोत्कृष्ट खेळतात. ते आपल्या तुमच्या मागच्या वर्षीच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघू शकता. क्रिकेटची पण तुम्ही त्यांची इनिंग आपल्या व्लॉगमध्ये आहे.
जमलं तर बँगलोरचा दौरा पण आपला निघणार आहे.
कबड्डी पण खेळतात ते.
येस.
हा, इमर्जन्सी मध्ये
येस.
प्रयत्न आहेत बँगलोरला जाण्याचे.
येस.
सुट्टी मिळाली की आपण बँगलोर पण करूया.
येस.
इंडोर कबड्डीचं सांगा ना.
नॉनव्हेज नाही खाणारे दाखवतो का?
ए भाऊ, चार ना चिकन त्याला, बंटीला. ए बंटी, चिकन खा. अरे यार, ए थांब जरा. ए भाऊ,
ए बा, भरून देऊ का?
अनिकेत सावंत
पुरून.
हॅलो.
घ्या ना व्हिडिओ मध्ये.
एक नंबर चुलीचं मटण.
पाणी जास्त झालं का?
हा.
ए, पाणी जास्त झालं का? एक नंबर. ए, माऊलीचे बुरून दाखवा, माऊली अण्णाचे बुरून दाखवा, माऊली अण्णाचे बुरून. अरे पण हे करपलेले नाही जरा, हे लाईट लाईट आहेत.
दिस इज माऊली अण्णाचे
माऊली अण्णाचे बुरून.
लाईट लाईट बुरून.
हा करपलेला शुभम काशीने खाल्लाय माऊली अण्णाचा बुरून.
व्हेरी टेस्टी.
हे धरे भाऊ, माऊली अण्णाचे बुरून.
मीठ टाक, मीठ.
मीठ कमी, ते मीठ आम्ही मुद्दाम कमी टाकलेलं आहे म्हणजे. <laughs>
ए मच्छी,
हे चिकन मध्ये पाणी जास्त झाले का?
पाणी किती टाकलं चिकन मध्ये? चिकन मध्ये पाणी किती टाकलं? टाइम प्लीज नाही, ते दुरुस्त करून दे पहिले. उठ. हे पाण्यासारखं झालं सर, तर बघ.
चिकन मध्ये पाणी जास्त झाले आमच्या, पण ठीक आहे, चिकन आपण आटू.
जाराला आटवणार चूल पेटव. अरे टेस्ट भारी. नाही, तो ग्राउंड घरी न्यायला
भाऊ, चिकन कसं झाले?
टेस्ट एक नंबर भाऊ.
एक नंबर झाले.
तेलाची तर्री ना आली त्याला अजून.
हा, पण तर्री जरा थोडी राहिलेली त्याला, आपण तर्री घेऊन येऊ आपण.
तर्री नाही तर त्याला भेंचोत.
हे माऊली, अरे माऊली अण्णाचे बुरून पण असे असे करपलेले नाही वाटत, असे कच्चे वाटत जरा माऊली अण्णाचे बुरून. आहे आहे. ए अरे, त्या जनताला काय भेटत रे, काय भेटत जनताला यार? रोशन भाऊ, कसं झालं चिकन?
मस्त झाले भाऊ.
मिठाचा पुडाच फोडला नाही त्यांनी, बघ तिकडं.
थोडा वेळ थांबला तर संध्याकाळी जेवण झालं असतं.
अरे शैल्या, उक्का मारा, लंग्स मजबूत लागतात.
खरे मच्छी.
लो घरी काढ.
आदित्य अवस्थी.
कोण आहे?
पिकाचू, हा पिकाचू आहे, पिकाचू गँग लीडर.
आवाज नाही काढत, लय टरकतात भेंचोत.
आणि रस्ता दिला.
अय सूरज, माझे पुतणेत ना भेंचोत डोळे वर
तो
कामाला लागला तू लावड्या, कामाला लागला
ए थांब, ए रायवारी कसलं काम करतो तू?
अरे डॉक्युमेंटेशन.
यायची गाड आहे झाले.
अरे कुठं बलिदान झालं आता ते सांगतो की तुला मी.
बोला, पलीकडे मी काहीच नाही केलेलं आहे.
अशा प्रकारे आमचं जेवण हे झालेलं आहे आजचं.
याला ए रोनक ऐक ना, ए बाळा, याला श्रेय सगळं.
लवकर आला.
वा, आठवलं नंतर.
हो, एक नंबर झालंय,
एक नंबर जेवण झालेलं आहे आजचं.
वा, काय ऍक्टिंग करतोय, वा वा.
ए बाबा चाललोय
दुपारचं जेवण आपण रात्री जेवलेलो आहे. भाऊ जेवण कसं झालं भाऊ?
मी, आता आलोय, जेवायला आलो होतो, मस्त एकदम.
एक नंबर.
कुठे
हे बघा, दुपारचं जेवण आपण रात्री जेवलोय.
रात्रीचे 6 वाजले.
सगळं आपण आता राहिलेली शेकोटी आपण जाळून टाकलेली आहे.
कशाला तू फिरून बघतो लावड्या.
ए गपे लावडे.
अय ठसक्यू DX.
Kantara boys, Kantara boys.
हम मुस्कान हमारी भाभी है.
नुकसान हमारी भाभी है.
नुसता कोलम कोलम राईस.
ए बोल शैलेश ठोंबरे.
आधीचं कर्ज फेडलंय त्याने, ऐक
पत्त्यामध्ये मी 500 रुपये हरून 20 रुपये घेऊन चाललो घरी.
आधीचं कर्ज फेडलं, बोल की मादर चोत.
राज अरे बा, राजला कुठे अरे 200 पाठव ए लवडे.
ए राज, अरे 200 पाठव ना कॉन्ट्री. अरे
दोन घे रातचे.
काय 200 200 आपली पोरं आहेत. आपलीच पोर आहे रे. 1000 रुपये आता ह्याला 1000 रुपये 200 मध्ये दारू पिले, पाव खाल्ले, तिखट खाल्ले,
मासा खाल्लाय.
मासा खाल्ले.
सॅलरी ना झाली बा माझी अजून.
काय झालं?
रोहित
मारलाय समजून मारलाय.
रोहित दादा, झालं आपलं
Done
done for today.
today, nothing official about it. मादर चोद आहे.
मादरचोद आहे.
बेंचो जिंकून कर्ज फेडून 20 रुपये शिल्लक आहेत तुझ्याकडे आज.
ए, किराण्याचे पैसे बी दिले गेल्या महिन्यातले त्यांनी.
यायची गांड त्याच्या.
एवढा एवढा.
अशा प्रकारे आपली पार्टी झालेली आहे सक्सेसफुल आणि आयोजक आहे शैलेश ठोंबरे. जेवण कसं होतं? एक नंबर.
जंक्शन विषय.
चालतंय. एक नंबर पार्टी झाली आपल्याली.
कडक, फुल कडक.
Top class.
Next party आपली होणार आहे पुढच्या संडेला.
पुढचं नाही का पुढचं?
हा, त्या पुढच्या संडेला. Next same location, same menu, सगळं सेम असणार आहे. तर स्टे ट्यून्ड, बाय बाय.